MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सरकार उलथून पाडा, भास्कर जाधव. वणीत शिवसेनेचा लक्षवेधी विशाल मोर्चा. वणी भाजपने खोटी आश्वासने व भुरबाप्पा मारत निवडणुका जिंकल्या, मात्र शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन हवेत विरले आहे. जीवनात संकटे येतात आणि जातात, आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलू नका. आगामी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भरधैर्याने सरकार उलथून पाडा, असे आवाहन शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव यांनी शेतकऱ्यांना केले. ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी आयोजित केलेल्या मशाल मोर्चाला संबोधित करताना बोलत होते. वणी शहरातील टिळक चौकातून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार विश्वासभाऊ नांदेकर यांच्या नेतृत्वात विशाल मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील विविध मार्गाने मोर्चा मार्गक्रमण करत मोर्चाचे रूपांतर सभेत गरीब झाले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, सुनील कातकडे, विजयानंद पेडणेकर, शरद ठाकरे, महेश चौधरी, जीवन डबरे उपस्थित होते. मशाल मोर्चात वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष दिलीप भोयर, मिलिंद पाटील, संभाजी ब्रिगेडचे अजय धोबे यांनी सहभाग घेतला होता. विधानसभा क्षेत्रातील वणी, मारेगाव व झरी तालुक्यातील पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी यांची मोर्चात लक्षणीय उपस्थिती होती. प्रास्ताविक गणपत लेडांगे यांनी तर संचालन तालुका प्रमुख प्रसाद ठाकरे यांनी केले. नेत्यांच्या मार्गदर्शनानंतर विविध मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. MAREGAON WARTA, Manoj Navale, Wani.
विमा मिळत नाहीये, दीडपट शेतीला हमी भाव मिळत नाहीये, शेतकऱ्यांना या ठिकाणी कापसाला भाव त्यावेळेला आघाडीच्या सरकारमध्ये हजार अकराशे रुपये होता, होता की नव्हता होता? त्याच वेळेला भाजपवाले सांगत होते आम्हाला बारा हजार रुपये भाव द्या, बारा हजार रुपये भाव द्या. आज हे किती देतात? किती देतात? आणि आम्हाला बारा हजार रुपये मिळाला पाहिजे का नाही मिळाला पाहिजे? मिळाला पाहिजे. या सगळ्या बाजूने खोटी आश्वासनं, खोट्या थापा, भूलथापा मारल्या, लोकांच्या भावनेशी खेळण्याचं काम यांनी केलं आणि आपली सत्ता मिळवली. आणि आज लोकांना मात्र कुठलीही गोष्ट काही देत नाहीये. आज यांच्या विरोधात कोण बोलला तर त्याला सरळ जेलमध्ये टाकतायत. काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये असा प्रकार होता? लोकशाही नावाची गोष्ट होती की नव्हती? आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, हे संविधान संपवण्याचा घाट यांनी घातलेला आहे. याची अनेक उदाहरणं कधीतरी मी वेळ येईल त्यावेळेला सांगेन. आणि म्हणून जर आपल्याला लोकशाही जगवायची असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल, आपल्या देशाची घटना ही घटना टिकवायची असेल तर हे भारतीय जनता पार्टीचं सरकार हे उलटून टाकावंच लागेल. याच्याकरता म्हणून सर्वांनी आपल्याला एकत्र येण्याची.